ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टायर चोरी करणार्याला बाळापूर पोलिसांनी केली अटक. 23,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चारचाकी गाड्यांचे टायर चोरी करणाऱ्या एकास बाळापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 23,40,000चा मुद्देमाल जप्त केला.
शेख आवेश शेख जाकीर, वयवर्ष 20, राहणार अटाळी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा हा बाळापूर शहरात शनिवारी बाजार करण्यासाठी आला होता. त्याचं वाहन जितो गाडी क्रमांक MH 28 B 1965 Lotnapur भागात अंबिका हॉटेल मागे उभी करून ते बाजार करण्याकरिता गेले व थोड्या वेळाने परत येऊन पाहिले असता त्यांना गाडीची एक स्टेपनी टायर दिसून आली. सदर टायर चोरी झाल्याने त्यांनी बाळापूर पोलीस स्टेशन येथे चोरीची तक्रार दिली. त्याच घटनास्थळावरून इतर इसम नामे शेख अतिक शेख अजर, मोहम्मद सादिक, मो अन्सार, मो खालिद, मो निसार, अब्दुल रफूक यांचे सुद्धा टायर लोखंडी डिस्कसह चोरी झाल्याचं समजलं. पोलीस स्टेशन बाळापूर येथील ठाणेदार अनिल जुमळे हे पेट्रोलिंग करत असताना एक ऑटो क्रमांक MH 49 AR 9306 हा नदीकाठावरून मेन रोडकडे जात असताना दिसला. त्याला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये चोरी केलेले टायर, लोखंडी डिस्क आढळून आली. त्या ऑटोसह एकूण 23,40,000चा मुद्देमाल जप्त केला. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर विभाग गोकुल राज यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज साबळे, पोलीस हवालदार गोपाळ ठाकूर, अनंत सुरवाडे, सुधाकर वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल योगेश सुगंधी, निखिल सूर्यवंशी, सुरेश भारसाकडे, शेख रफिक शेख उर्फ प्रवीण अवचार व चालक प्रशांत बोबडे यांनी पार पाडली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.